लोकसभा निवडणुकीसाठी सगळ्यांना दावेदारी करण्याचा अधिकार आहे अशी प्रतिक्रिया निलेश राणे यांनी रत्नागिरीतील पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे त्याच्यात चूक काय प्रत्येकाची ताकद आहे कोणी मागणी करावी ही प्रत्येकाला अधिकार आहे उद्या पत्रकारां पत्रकारांमधूनही कोणाला जर मागणी करायची असेल लोकसभेची उदाहरणार्थ तुम्ही तर तुम्ही करू शकता भाजप यासाठी आहेच ना आमची मतं आहेत निलेश राणे जेव्हा लोकसभेला उभा होता तेव्हा मी जवळपास तीन लाख मतं घेतली श्री या चिन्हावर अपक्ष राहून ती मतं आता बीजेपीला जॉईन झाली बीजेपीची अगोदरची मतं राणे आल्यानंतरची मतं ह्याच्यामध्ये ती मतं ऍडच झालेली आहेत ती मोजणारच आम्ही मागायचा अधिकार जो आहे तो आम्ही गमावलेला नाही आम्ही मिळवलेला आहे आणि प्रत्येकाला तसा आपला आपला अधिकार मागायचा अधिकार आहे त्याच्यामध्ये चूक काहीच नाही पण भारतीय जनता पक्ष ची ताकद आज ह्या लोकसभेमध्ये सर्वात जास्त आहे हे नकारून चालणार नाही किती साधारण मत बीजेपी बघा हा एवढा असा प्रश्न तुम्ही विचारलात म्हणजे तुम्ही मला काय इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया समजता की काय मी तुम्हाला माझी मतं सांगितली मला दोन लाख अठ्ठ्याहत्तर हजार मतं पडली बीजेपीचे किती मतं आहेत सरकारमध्ये आल्यानंतर ज्या काही शिंदे फडणवीस साहेबांच्या सरकारमध्ये फायद्याच्या गोष्टी झाल्या लोकांच्या तळागाळापर्यंत ज्या काही योजना पोचल्या त्याचा इम्पॅक्ट आम्हाला ग्रामपंचायतीत दिसला आता ग्रामपंचायतीमध्ये खास करून सिंधुदुर्गामध्ये ऐंशी टक्के ग्रामपंचायती आम्ही जिंकल्या भारतीय जनता पक्ष म्हणून त्याची आकडेवारी तुम्ही ग्रामपंचायतीची घ्या जेव्हा ऐंशी टक्के ग्रामपंचायती एक पक्ष जिंकतो एका जिल्ह्यामध्ये त्याचा अधिकार असतो अच्छा निलेश राणे शेवटची जी काय निवडणूक लढवला जी काय निलेश राणेंनी लढवली ही लोकसभा लढवलेली आहे लक्षात आलं ना आणि आज आम्ही भारतीय जनता पक्षामध्ये आहोत आज, आज आमची सत्ता आज आमची सत्ता देखील आहे जसं मी तुम्हाला सांगितलं आणि मी तुम्हाला पुढे जाऊन सांगतो आज आम्ही युतीमध्ये आहोत युतीमध्ये असताना कोणाला तिकीट मिळावी त्यापेक्षा शत्रूचा सत्यानाश व्हावा हे आमच्यासाठी जास्त महत्वाचं आहे आम्ही कोणी जरी असलो आम्ही आमचा दावा करणारच प्रत्येक माणसाला अधिकार आहे पण शत्रू नेसतानाभूत व्हावा याच्यासाठी कधी दोन पावलं मागे कधी दोन पावलं पुढे पक्ष श्रेष्ठी जेव्हा सांगतील तेव्हा आम्ही तसे तसे वागणारे कार्यकर्ते आहोत इंडिव्हिज्युअल अजेंडा घेऊन कोणी पक्षात आलेलं नाही पक्ष आदेश देईल आमच्या सकट सगळे युतीचे जेवढे नेते आहेत ज्यांनी ज्यांनी पत्रकार परिषदा घेतलेल्या आहेत सगळ्यांनी एकच सूर ठेवला आहे आम्हाला पक्ष सांगेल युतीचे आघाडीचे नेते सांगतील आम्ही आमचा निर्णय पक्षावर सोपवलेला आहे युती आहे युती जे निर्णय घेईल युतीचे नेते आम्हाला सगळ्यांना मान्य असलेच पाहिजे आहेच माय कोकण सबस्क्राईब करण्यासाठी लाल बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकन वर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईल वर मिळवा